नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मोफत शासनमान्य योजना सुविधांचा तळेगावकरांनी घेतला लाभ. अर्चना सचिन दाभाडे यांचा स्तुत्य उपक्रम. अर्चना सचिन दाभाडे कार्याध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस तळेगाव दाभाडे शहर तसेच अध्यक्षा सरसेनापती उमाबाई दाभाडे महिला सक्षमीकरण मंच यांच्या सौजन्याने दाभाडे आळी श्रीराम मंदिर तळेगाव दाभाडे या ठिकाणी बुधवार दिनांक अकरा जून ते शनिवार दिनांक चौदा जून पर्यंत मोफत शासनमान्य योजना सुविधा हा उपक्रम राबवला गेला. यामध्ये नागरिकांसाठी Ayushman Bharat card, ration e K Y C, योजना कार्ड, ई श्रम कार्ड, नवीन मतदान कार्ड, मतदान कार्ड ट्रान्सफर करणे तसेच मतदान कार्ड यामध्ये दुरुस्ती करणे यासारख्या अनेक सुविधांचा समावेश होता. या चार दिवसांमध्ये सातशे ते आठशे लोकांनी या सुविधांचा लाभ घेतला व अर्चना दाभाडे यांचे मनापासून नागरिकांनी आभार मानले. या उपक्रमासाठी कुलस्वामिनी महिला मंच अध्यक्षा सारिकाताई शेळके, शैलजाताई काळोखे, नीलिमाताई दाभाडे, शबनम खान, नंदाताई दाभाडे, शोभा भेगडे, प्रिया मोडक, संध्या देसाई, नीलिमा गुंजाळ, वैशाली शिरसाट, साक्षी निघोजकर, अर्चना काटे, मनीषा रघुवंशी, आरती दाभाडे, विद्या दाभाडे, ज्योती दाभाडे, चंद्रकला दाभाडे तसेच समस्त दाभाडे परिवार यांनी या उपक्रमास उपस्थित राहून अर्चना दाभाडे यांनी केलेल्या कार्यास शुभेच्छा दिल्या. अर्चना दाभाडे यांनी आपल्या उपक्रमास तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांनी तसेच शैलजाताई काळोखे यांनी सहकार्य व मोलाचे मार्गदर्शन केले असे सांगितले. तसेच यापुढे देखील असे समाज उपयोगी उपक्रम नेहमी आपण राबवू असं त्यांनी आश्वासन दिले.
आज अ, मी तळेगाव शहरामध्ये गेली सात ते आठ वर्ष काम करत आहे, एक सामाजिक अ, काम करत आहे. हे काम करत असताना आज अ, जे सर्वसामान्य जे नागरिक आहेत अ, त्यांचे जेव्हा त्याच्याशी संपर्क साधला मी, तर त्यांच्या संपर्कामध्ये मला असं जाणून आलं की त्यांचं आयुष्यमान भारत म्हणा, वोटर I D म्हणा, स्थलांतरित म्हणा, नवीन वोटर I D म्हणा, अशा त्यांच्या बऱ्याच समस्या होत्या. मग त्यांनी त्यां- त्यांनी जेव्हा माझ्या समोर मांडल्या तेव्हा ते म्हणले की ताई, आम्हाला वडगाव जाणं शक्य होत नाही. तर मग अ, म- तळे- तळेगावमध्येच हा उपक्रम राबवण्याचं मी योजलं. अ, अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत या योजनेची संकल्पना केली. या योजनेमध्ये मी सर्वसामान्य नागरिकांसाठी अ, म, आयुष्यमान भारत असेल, परत नवीन मतदान अ, नोंदणी नोंदणी असेल, मतदान स्थलांतरित असेल, परत ई श्रम कार्ड असेल, अशा विविध योजनांचं त्यांना एकाच ठिकाणी मी अ, आयोजन करून दिलं. त्या या योज- या- यामुळे की सामान्य जे नागरिक असतील त्यांना एकाच ठिकाणी या सगळ्या योजनेचा लाभ घेता आला. हे लाभ घेत असताना वयोवृद्ध पासून तर तरुण, जे तरुण वर्ग आहे या सगळ्यांनी या योजनेमध्ये लाभ घेतलेला आहे. अकरा तारखेपासून ते आज चौदा तारखेपर्यंत कमीत कमी सातशे सहाशे ते सातशे लोकांनी या योजनेचा फायदा घेतला आहे. आणि आज शेवटचा दिवस आहे. योजनेची जशी माहिती मिळते लोकांना तशी तशी लोकां म्हणजे नागरिकांची गर्दी वाढतीये. आज शेवटचा दिवस असल्यामुळे नागरिकांची गर्दी आज जास्त पाहायला मिळतेय. जर आज जर म्हणजे झालंच नाही तर आम्हाला कदाचित एक दोन दिवस तरी हा उपक्रम पुढे वाढवण्या वाढवायला लागेल. आणि जेव्हा मी ही योजना राबवली, या योजनेसाठी मला तळेगावचे शहराचे आमचे दाजी माननीय श्री गणेश काकडे यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मला लाभलं आहे. आणि त्याचप्रमाणे माझी जी आमच्या ज्या तळेगाव शहराच्या अध्यक्ष आहेत सौ शैलजाताई काळोखे यांनी मला एक एक मिनिटाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्या स्वतः माझ्या म्हणजे स्वतः माझ्या सोबत राहून प्रत्येक ह्याची दखल घेत आहे की असं करायचं तसं करायचं, म्हणजे त्यांचंही मला खूप मोलाचं मार्गदर्शन भेटलेलं आहे. सौ सारिकाताईंनी काल इथं येऊन कार्यक्रमाला थोडंसं भेट दिली. ह्या भेटी दरम्यान ताईंनी खूप म्हणजे मनापासून त्यांनी कौतुक केलं की खूप चांगला असा उपक्रम तुम्ही या तळेगाव शहरामध्ये राबवला आहे. आणि ह्या हा उपक्रम राबवल्यामुळे जे आपले नागरिक असतील तळेगाव शहराचे त्यांना म्हणजे एक खूप मोलाचं मदत एक झालेली आहे. तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी जे काम म्हणजे जसं काम चालू आहे माझं तसे मी नवीन नवीन उपक्रम तर राबवतेच आहे. पण इथून पुढेही मी मला जेवढे करता येईल तेवढे मी उपक्रम सर्वसामान्य नागरिकांसाठी मी राबवणार आहे. इथून मागं माझे जवळजवळ आरीवर्क म्हणा, परत महिलांसाठी फॅब्रिक पेंटिंग म्हणा, ज्वेलरी मेकिंगचे म्हणा, असे माफक दरामध्ये मी त्यांना क्लास दिले आहेत. आणि इथून पुढेही सामान्य नागरिकांसाठी मला जेवढे क्लासेस त्यांच्यासाठी आणता येईल, जेवढ्या मला सुविधा आणता येईल त्या सुविधा मी नक्कीच आणण्याचा प्रयत्न करेन.
शहरा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्याध्यक्ष सौ अर्चनाताई दाभाडे यांनी अकरा तारखेपासून अतिशय स्तुत्य असा उपक्रम या तळेगाव शहरामध्ये राबवलेला आहे. तळेगाव शहरात मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके असतील, तसेच तळेगाव शहराचे उपनगराध्यक्ष गणेश गणेश भाऊ काकडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम राबवू शकलो. आणि आपल्या सारिकाताई शेळके असतील, कुलस्वामिनी मंचच्या सर्वेसर्वा सारिकाताई शेळके असतील किंवा निलिमाताई दाभाडे असतील, अशा विविध मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावून आम्हाला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. तसंच आपण पाहतोय की या ठिकाणी अपंग असतील, अगदी वयोवृद्ध अशा लोकांनीही या या जो योजना योजनांचा फायदा या ठिकाणी आपण घेतलेला पाहतोय. आणि आज चार दिवस झाले ही हा उपक्रम राबवलेला आहे आणि आज पाहिलं तर आज जास्त प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जसं लोकांना माहिती होतंय तर जास्तीत जास्त लोक या उपक्रमाचा फायदा घेतात. अर्चनाने अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तिला पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी सौ सावित्री नितीन कोल्लम, अं, मी इथे तळेगाव शहरात आहे. माझं वोटर आयडीचं आडनाव चुकलेलं आहे, त्यासाठी मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला पण माझं काही झालं नाही. अर्चनाताईंनी जो उपक्रम राबवला त्यामार्फत मी आज इथे आलेली आहे. ते काम करण्यासाठी अर्चनाताई आमच्या वॉर्डमध्ये खूप छान प्रकारे काम करतात. ती महिलांसाठी नवीन नवीन उपक्रम राबवतात आणि आमच्या काही अडचणी असतील तर अर्चनाताई स्वतः आमच्याकडे येऊन त्या अं, सहभागी होऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. अर्चनाताई आमच्यासाठी खूप खूप प्रयत्न करतात.
माझे नाव अश्विनी उमेश नवलकर. मी इथं शाळा चौकात इथंच राहते, राम मंदिराच्या शेजारी. अर्चना दाभाडेंनी खूप उपक्रम राबवला इथं. वोटिंग कार्ड, बरेचसे योजना कार्ड दिले आणि त्याच प्रकारे अजून काय दिलंय, आयुष्यमान कार्ड दिलंय. त्याच प्रकारचे सर्व नागरिकांनी त्याचा उपभोग पण घेतलाय आणि त्यांनी ते माझं पण वोटिंग कार्डचं रिप्लेसमेंट करायचं होतं, ते पण झालंय. त्यामुळे अर्चना त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी हा कॅम्प ठेवल्याबद्दल. Thank you.
नमस्कार, अ, माझं नाव निखिल राजन बोत्रे. मी यशवंतनगर तळेगाव स्टेशन या भागातून इथे आलेलो आहे अ, अ, श्रीराम मंदिरामध्ये. इथे अर्चनाताईंनी एक रेशन के वाय सी आणि आधार कार्ड वगैरे च्या बाबतीत एक अ, उपक्रम राबवला आहे. तर हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. मला फार इथे मदत झाली आणि माझी अ, मी रेशन के वाय सी करण्यासाठी इथे आलेलो आहे, तर माझ्या पुढे चालू आहे, सक्सेस प्रक्रिया चालू आहे. तर अ, अतिशय व्यवस्थित अ, इथं म- सहकार्य मिळालं सगळ्यांचं आणि व्यवस्थित अ, हे करतात, सगळे मदत मदत करतात. तर त्याबद्दल मी अर्चनाताईंचे आभार मानतो.
अर्चना दाभाडे ताई यांनी आज हा उपक्रम आयोजित करून सर्वांचे खूप मोठे काम अ, जो अ, सोपे केले आहे असे म्हणायला हरकत नाही. आमचंही बऱ्याच दिवसापासून वोटिंग कार्ड काढायचे चालू होते, बट काही कारणामुळे होत नव्हते. पण आज या उपक्रमाच्या माध्यमातून अ, हे झाले असे म्हणायला हरकत नाही. त्यामुळे अर्चनाताईंचे खूप खूप आभार.
नमस्कार, मी अभिषेक बोत्रे, तळेगाव दाभाडे स्टेशन इथे राहतो, यशवंतनगरमध्ये. अं, माझं मतदान कार्डाचं काम होतं की जे मतदान कार्ड म्हणजे अपडेट करायचं होतं मला. माझ्या नावामध्ये बदल झालेला होता. तर मी अर्चनाताईंनी अर्चनाताई दाभाडेंनी इथे जो अं, हा जो अं, अं, म्हणजे अं, नावामध्ये बदल वगैरे सगळं करण्याचा जो स्तुत्य उपक्रम केलेला आहे, त्यामध्ये मला खूप अं, मदत मिळालेली आहे आणि अर्चनाताईंचे मी मनापासून आभार मानतो.
तळेगाव शहरातली माझी मैत्रीण अर्चना दा सचिन दाभाडे, अं, तिने हा अं, जो उपक्रम अं, हे केलेला योजला आहे तो तिने अगदी इतकी ला- म्हणजे प्रत्येक माणसासाठी एवढी धडपडत असते की अ, अगदी मनापासून तिची धडपड चालू असते आणि तिने आतापर्यंत खूप असे लेडीजना खूप तिने अ, हे केलेलं आहे आणि अजून पण तिने प्रत्येक अ, ह्याच्यासाठी प्रत्येक योजनेसाठी तिला अजून खूप काही करायचं आहे आणि तिच्या मनातून एवढी धडपड चालू आहे तिची की अ, आणि आता हे जे अ, उपक्रम जो हा गा- अ, हे केलेला आहे, काय अ, योजलेला आहे, त्याचा खूप जणांना त्यांना फायदा घेतलेला आहे. त्यांनी सहाशे ते सातशे लोकांनी खरोखर त्यांनी चार दिवसामध्ये इतका फायदा घेतलेला आहे. आणि स- मी माझं स्वतःच पण मी अ, तिला सांगितलं होतं, ते तिने ते अ, ह्याच्यात आणले उपक्रम. अ, अ, तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.